नमस्कार मित्रांनो, रतन टाटा यांनी पोलिसांच्या बाईकच्या टाकीत टाकली साखर, कारण आहे खास. इतिहासाच्या पाण्यात दडलेली ही स्टोरी तुम्हाला माहिती आहे का? जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. टाटा समूहाला उभारी देऊन नवीन उंचीवर पोहोचवण्याचे काम रतन टाटा यांनी केले. त्यांचा आजही मोठा चाहता वर्ग आहे. काळाने त्यांना आपल्यातून हिरावून घेतले. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांचे निधन झाले. त्या काळातही त्यांनी चाहत्यांसाठी संदेश दिला होता. एक आदर्श उद्योजक, शांत, संयमी आणि मृदू व्यक्ती म्हणून ते अधिक लोकप्रिय होते. पण त्यांनी एकदा पोलिसांच्या बाईकच्या पेट्रोल टँकरमध्ये साखर टाकली होती. हे वाचून तुम्हाला पण धक्का बसेल, पण त्यांनी हे कृत्य केले होते त्यामागे मोठे कारण होते. हे तुम्हाला समजले तर त्यांची भूमिका तुम्हाला नक्की पटेल. का टाकली पोलिसांच्या बाईकमध्ये साखर? रतन टाटा हे लहानपणी मुंबईत राहत होते. त्यावेळी भारताच्या स्वातंत्र्य चळवळीने जोर धरलेला होता. रतन टाटा या चळवळीचे साक्षीदार होते. त्यांचे घर बॉम्बे हाऊस हे आझाद मैदानाजवळ होते. तिथून त्यांना आझाद मैदानावरील घडामोडी दिसत. मुंबईत स्वातंत्र्यासाठी काय प्रयत्न सुरू आहेत ते हे ते पाहत होते. त्यावेळी होत असलेल्या सभा, रॅली या त्यांनी पाहिल्या होत्या. त्यामुळे आपणही स्वातंत्र्य लढ्यात सहभाग नोंदवावा असे त्यांना वाटे. लहान असल्याने त्यांनी या चळवळीत खारीचा वाटा उचलला. त्यांनी ब्रिटिश सैनिकांच्या पेट्रोल बाईकमध्ये टाकीत साखर टाकली. हा एक प्रकारे ब्रिटिश सत्तेचा निषेधच होता. भारतीय स्वातंत्र्य चळवळीला मोलाचे सहकार्य. भारतीय स्वातंत्र्य चळवळीला टाटा कुटुंबाने मोठी मदत केली आहे. महात्मा गांधी आणि त्यांचे राजकीय गुरु गोपाळ कृष्ण गोखले यांच्या चळवळीला आर्थिक मदत दिली आहे. टाटा समूहाने या चळवळीला पूरक व्यवस्था टिकवण्यासाठी भरीव आर्थिक मदत केली. फिनिक्स सेटलमेंट, टॉलस्टॉय फार्म आणि इंडियन ओपिनियन वृत्तपत्र टिकवण्यासाठी टाटा कुटुंबाने एक लाख पंचवीस हजार रुपये दिले होते. ही त्याकाळी मोठी रक्कम होती. जे आर डी टाटा यांनी काँग्रेस पक्षाला स्वातंत्र्य चळवळीत मोठी मदत केली. पण भारत स्वतंत्र झाल्यावर काँग्रेसच्या काही धोरणांना त्यांनी कडाडून विरोध देखील केला होता. त्यांनी स्वतंत्र पक्षाला पाठिंबा देण्यासाठी पंडित जवाहरलाल नेहरू यांना सुद्धा पत्र पाठवले. भारतीय औद्योगिक चळवळीला चालना देण्यासाठी भारतीय बैठक बसवावी लागेल असा जे आर डी टाटा यांचा आग्रह होता. ते स्वदेशी चळवळीचे खंदे समर्थक होते. टाटा कुटुंबियांनी स्वातंत्र्य चळवळीतही नाही अनेक सामाजिक उपक्रमात भरभरून भरभरून योगदान दिले आहे. टाटा ट्रस्टच्या माध्यमातून अजूनही अनेक सामाजिक कार्यात सढळ हाताने मदत करण्यात येते. धन्यवाद.